पंचवीस सप्टेंबर गुरुवार. आजचे राशीभविष्य. मेष राशी, कुटुंबातील सदस्यांची मोलाची साथ लाभेल. प्रतिकूल परिस्थितीतून बाहेर पडाल. वृषभ राशी, आजचा दिवस आव्हानात्मक ठरू शकतो. एखाद्यावर विश्वास ठेवणे महागात पडू शकेल. मिथुन राशी, आपल्या कल्पकतेची स्तुती केली जाईल. नियोजपूर्वक कामे पूर्ण करण्यास प्राधान्य द्या. कर्क राशी, आर्थिक व्यवहारातील मोठे निर्णय लांबणीवर टाकणे योग्य राहील. मधुर वाणी लाभदायक ठरेल. सिंह राशी, मेहनत फळाला लागेल. मोठ्या मनाने क्षमाशील राहण्याचा प्रयत्न करा. ज्येष्ठांचा सल्ला उपयुक्त ठरेल. कन्या राशी, वरिष्ठांसोबत जुळवून घेण्याचे धोरण ठेवा. आपली कामगिरी सर्वांची मने जिंकून घेईल. तूळ राशी, लाभदायक दिवस राहील. आवड व छंद जोपासण्यासाठी पैसे खर्च होण्याची शक्यता आहे. वृश्चिक राशी, मनाने नाही तर विचारपूर्वक कोणताही निर्णय घ्या. महत्त्वाचे काम मार्गी लागण्याची शक्यता आहे. धनु राशी, मानसिक स्वास्थ्य व प्रसन्नता लाभेल. धार्मिक कामात सहभागी होण्याची शक्यता. मकर राशी, सर्वाधिक महत्त्वाची कामे प्राधान्याने पूर्ण करण्यावर भर द्या. द्विधा मनःस्थिती निर्माण होऊ शकेल. कुंभ राशी, एखादे काम पूर्ण झाल्याचे समाधान प्राप्त होईल. प्रगतीचे मार्ग प्रशस्त होतील. मीन राशी, पैशाचा अंदाज घेऊन खर्चाचे नियोजन करा. संवाद साधून वादविवाद टाळा.